व्हेरिफिकेशन झालं तर इतकी आकडेवारी ती खालावेल म्हणून.
आम्ही सुरुवातीपासूनच या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा स्क्रुटिनी आम्ही अडीच कोटी लाभार्थ्यांचं पूर्णपणाने करणार नाही.
लेट्सअप बूम खाली घ्या.
पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच आहे म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत. त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे दीड कोटीपेक्षा सुमारे त्या त्याच्यापेक्षा अधिक जात असते. त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही, कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे, जे पूर्वीपासून अन्न व नागरी पुरवठ्याच्या माध्यमातून किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत आहेत, त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे. दुसरी महत्त्वाची बाब नमो शेतकरी योजना आहे, ज्याच्यामध्ये हजार रुपयाचा लाभ काही महिलांना मिळत असतो. त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही शासन निर्णयामध्ये एक निर्गमित केलेला आहे की ज्या इतर योजनांचा लाभ घेतात पण तो पंधराशेपेक्षा कमी आहे, त्याची जी वरची कॅपिंग आहे ती लाडकी बहीणच्या माध्यमातून दिली जाईल. म्हणजे उदाहरणार्थ नमो शेतकरीचा हजार रुपयाचा लाभ हा लाडक्या बहिणींना मिळतोय, आता पंधराशे तो करण्याच्या दृष्टिकोनातून वरची जी पाचशेचा लाभ आहे हा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दिला जाणार. आणि ह्यामध्ये आम्ही कुठलाही शासन निर्णयामध्ये बदल करत नाही. आपण जो जी आर सुरुवातीला बघितला किंवा शासन निर्णय जो आम्ही निर्गमित केलेला आहे त्यानुसारच त्या ठिकाणी ही सर्व प्रक्रिया सुरू. डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण आहे हा साधारणपणे आपण पंचवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता. या महिन्याचा जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे डी बी टी आहे ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत. आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही.
संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहीण योजना संदर्भात सर्वात मोठी अपडेट, लाभार्थी महिलांना प्रतीक्षा संपलेली आहे. मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या लाभार्थी महिलांना आता उद्या त्या ठिकाणी तुमचा सातवा जो हप्ता आहे तो सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासोबत कोणत्या महिलांना मिळणार आहे? ज्या महिलांकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे, पहिले सुरुवात या महिलांपासून होणार आहे.
आणि मग ज्या ठिकाणी तुमची अर्जाची पडताळणी होईल त्यानुसार तुम्हाला पैसे मिळतील. उद्यापासून ते सव्वीस तारखेपर्यंत पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ज्या ज्या महिलांकडे सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. त्यासोबत ज्या महिलांनी उत्पन्नाचा दाखला दाखल केला अडीच लाखाच्या आतमध्ये त्यांना सुद्धा पैसे जमा होणार आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी निधी व्यवस्थापनावर विशेष भर दिला आहे. या योजनेसाठी मागील काही महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी सुद्धा वितरित केला. मंत्रिमंडळ बैठकीचा जो निर्णय झाला आणि त्याच्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे, बघा जानेवारी हा महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला सव्वीस जानेवारीपर्यंत म्हणजे तुम्हाला पूर्वी सव्वीस जानेवारीच्या पूर्वी म्हणजे उद्यापासून वीस जानेवारीपासून ते सव्वीस जानेवारीपर्यंत वितरित केला जाणार आहे, अशी महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली. या निर्णयामुळे लाखो महिलांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेसाठी जो काही निधी हस्तांतर केलं जाणार आहे, वितरित केलं जाणार आहे, त्याला मान्यता मिळाली. तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा निधी तो मिळाला आणि उद्याच्याला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. महिलांना मिळणार पंधराशे एकवीसशे रुपये तुम्हाला एप्रिलच्या महिन्यापासून मिळतील. सध्या तुम्हाला पंधराशे रुपये मिळतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक सहकार सहाय्य दिलं जातं. डिसेंबर महिन्याचा हप्ता आधीच वितरित झाला आहे. ज्यांना नाही मिळाला त्यांना या सातव्या आणि आठव्या हप्त्यासोबत त्याचं सुद्धा वितरण केलं जाणार आहे. मात्र जानेवारीच्या हप्त्यावर प्रतीक्षा होती. आता सव्वीस जानेवारीच्या आधी, काय म्हणता, सव्वीस जानेवारीच्या आधी हा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्यासोबत मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्याच्यात तो निर्णय झाला. तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा निधीला मंत्री मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे आणि लाभार्थ्यांना वेळेत हप्ता देणं हे शासनाचं प्राधान्य आहे. त्याच्यामुळे महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. विरोधकांचा निधी अभावाचा जो काय आरोप होता त्या आरोपाला काही तथ्य राहिलं नाहीये. सगळ्या महिलांना जो खाता आहे पैसे त्यांच्या डीबीटीच्या मार्फत तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्डच्या महिलांना सगळ्यात अगोदर पैसे उद्याच्याला जमा होतील. लाभार्थी महिलांना जी काय प्रतीक्षा होती ती आता संपलेली आहे. उद्यापासून पैसे यायला तुम्हाला प-, सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीला हा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणी नक्की सर्व महिलांपर्यंत शेअर करा. तुम्ही लाईक करत नाहीत, लाईकसुद्धा करून द्या आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून द्या. खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळाली आहे. ठीक आहे, उद्या तुमची प्रतीक्षा संपली, उद्याच्याला तुम्हाला पैसे खात्यामध्ये जमा होतील.